नहीं चलेगी नहीं चलेगी मोदी तेरे हिटलर शाही। नहीं चलेगी नहीं चलेगी मोदी तेरे सारा सही नहीं चलेगी नहीं चलेगी देश के कतारों को झूठे मारो सालों को देश के कतारों को झूठे मारो सालों को देश के कतारों को झूठे मारो सालों

说 <muchas> <muchas> गेले अर्धा दिवस झालं सेवा देशातील सर्व स्वपाद आहे लोकसभा चालू आहे तुम्ही बघता देशामध्ये भारतीय जनता पार्टीकडून सोडून सर्व खासदार एकवटलेले आहेत <blade> आणि ते खासदार दररोज लोकसभेमध्ये एकच मागणी आहे की पुलवामा हल्लामध्ये जो हल्ला झाला त्याचे आरोपी आज सगळ्यात मिळाले आहे ऑपरेशन सिंदूर जे तुम्ही गाजावाजा करताय पंतप्रधानांनी समोर येऊन उत्तर दिलं पाहिजे तुम्ही बघा गोवालेचं भाषण बघा सावंतजीचं भाषण बघा प्रियंका गांधींचं भाषण बघा आपल्या खासदार खासदारबाईंचं भाषण बघा ह्या लोकांनी कुठेही सैनिकांना अपमानपद असं बोललेलं नाही ना जे सोलापूर शहरामध्ये सासू आणि सावईचं आंदोलन जा झालं देवेंद्र कोटे जे आंदोलन केलं त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं कुठेही अध्यक्ष दिसत नाहीत भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक दिसत नाहीत भारतीय जनता पार्टीचे दुसरे कोणी आमदार दिसत नाहीत मला वाटलं ते सुधरले असतील आमदार झाले असतील पण आणखी ते बालिश येत मला वाटत तुम्हाला जर तई बोललं कराल नसेल तर इकडे या आम्ही तुम्हाला सांगतो तई काय आहे अख्ख्या देशामध्ये तईचं काल भाषण गाजलं देशामध्ये ती वाहवाह झाली हे बहुतेक यांना पचलं नाही वाटतं कोठे परिवाराला त्यामुळे वेगळं आंदोलन काहीतर मी शहरामध्ये करतो असं दाखवण्याचं बालिशपणाचं ह्या ठिकाणी कारनामा करण्याचा देवेंद्र फोटे आणि त्यांच्या सासूने ह्या ठिकाणी प्रयत्न केलाय त्यांच्या मध्ये शिंदे साहेब असतील तही असेल किती विष आहे ते विष वाकण्याचं काम देवेंद्र आणि त्यांच्या परिवाराने सासून या ठिकाणी केल्यासारखं दिसत आहे काय मागणी आहे कि लोकसभेमध्ये येऊन मोदी साहेबांनी उत्तर दिलं पाहिजे जे अपेक्षित आहे ह्या जनतेला लोकांना अपेक्षित आहे आहे तुम्ही बाहेर देशामध्ये फिरता अव तुम्ही देश वाऱ्यावर सोडता आणि परदेशी देवरे करता या देशामध्ये काय हा लोक चालू आहे हे बघा म्हणून हे खऱ्या अर्थ त्या ठिकाणी भाषण चालू आहे ऑपरेशन सिंदूर मध्ये अध्यक्ष दही जे सैनिक आहेत त्यांचा सन्मान त्यांचा उंची वाढून त्यांनी भाषण केलेलं आहे आणि देशातल्या लोकांना नागरिकांना कळावं मोदींनी उत्तर द्यावं याकरता अनेक खासदारांनी त्या ठिकाणी त्यांचं जे काम आहे ते गाडवासारखं असं एकंदरीत संबोधन केलं गेलं स्वतः गाढव आहेत त्यांना आता इथे चपलीनी तोंडावर चपल्यात बसलेले आहे आमच्या महिलांनी त्यांना चपलीनी तोंडावर आणलेलं आहे त्याच्या पुढं तोंड आपलं आमदार आहेत शहराचे अध्यक्ष आहेत नगरसेवक आहेत ते असं वचा वचा करत नाहीत तुम्हाला कुठे तोंड खालायचं नाही चपलीने मार खालायचं हे सवय आहे तुम्हाला आणि म्हणून तुम्ही ज्या पद्धतीने ठिकाणी विष वकण्याचं बोलण्याचं काम करता त्यांचं भाषण ऐका कुठेही सैनिकाला त्यांनी अपमानपत बोलले नाही त्यांची मागणी आहे की मुख्य पंतप्रधान जी तोंड नको फिरतात त्यांनी सभागृहामध्ये येऊन उत्तर द्यावं अशी आणि संपूर्ण देशातल्या खासदारची मागणी आहे तमाशा ते तरीच करतायत गेले वर्षभर वर झालं कुठलंही कार्य हँग करायचं जे जुने आमदार आहेत त्या आमदारला जे मी किती खरा आमदार आहे तुम्ही तर आज पण काँग्रेसचे माने भरलात शिंदे साहेब वगळता जर गोठेपारीवर काढलं तर ते काय करले असते सगळ्या सोलापूर शहराला माहीत आहे त्यामुळे आपलं कोण सांभाळून देवेंद्र गोटेंनी बोलावं シュ